जय माता दी मोबाईल शॉपी आपल्यासाठी घेऊन येत आहे सर्व प्रकारचे ब्रँडेड मोबाईल व ॲक्सेसरीज. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल असंख्य व्हरायटीमध्ये उपलब्ध, तेही योग्य दरात.
कांधे पे सूरज टिका के हाथों में भर के चला बिजलियां.
मुख्यमंत्री शिंदे गटाचे अनुसूचित जातीचे डॉक्टर राजू वाघमारे यांच्याकडे बौद्ध ख्रिश्चन मातंग यांना उमेदवारी द्या, कारण श्रीरामपूर तालुक्यामध्ये बौद्ध ख्रिश्चन मातंग यांची लोकसंख्या जास्त असल्याने आम्हाला उमेदवारी द्या, अशी मागणी भीमशक्ती जिल्हाध्यक्ष संदीप भाऊ मगर यांनी केली. शिवसेना अनुसूचित जातीचे प्रदेशाध्यक्ष व श्रीरामपूर विधानसभा निरीक्षक डॉक्टर राजू वाघमारे साहेब हे आज श्रीरामपूर येथे आले असता त्यांची भीमशक्ती जिल्हाध्यक्ष संदीप भाऊ मगर यांनी शिष्टमंडळ घेऊन भेट घेतली व श्रीरामपूरमध्ये बौद्ध ख्रिश्चन मातंग समाजाची लोकसंख्या जास्त असल्या कारणाने त्यांना यावर्षी श्रीरामपूरचं प्रतिनिधित्व करण्याची संधी द्या व उमेदवारी द्या अशी विनंती केली व त्यांचा सत्कार केला.
जे स्नेही मित्र आज इथं श्रीरामपूर विधानसभेला त्यांनी भेट दिली. मी प्रथमतः भीमशक्तीच्या वतीने आमचे नेते चंद्रकांत हांडोरे साहेब यांच्या वतीने त्यांचं स्वागत करतो. साहेब, आमची फक्त दोनच दोनच मिनिटात बोलतो. आमची फक्त एकच खंत आहे का अनुसूचित श्रीरामपूर हा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे, पण साहेब आमच्या बौद्ध ख्रिश्चन मातंगवर तीन वर तीन पंचवर्ष अन्याय झालेला आहे साहेब. आमची साठ हजार लोकसंख्या असून सुद्धा आम्हाला प्रतिनिधित्व मिळत नाही साहेब. आमच्यामध्ये डॉक्टर, वकील, इंजिनियर लोक आहेत साहेब, म्हणजे सगळे सुशिक्षित लोक आहेत, सगळे शिकलेले लोक आहेत. मग आमच्या राजकीय अन्याय का साहेब?
म्हणजे बौद्ध बौद्ध मातंग आणि ख्रिश्चन हे एकूण किती आहे?
आमच्या ख्रिश्चन एकूण आहे ना आमचे साठ एक हजार लोकसंख्या साहेब. साठ हजार लोकसंख्या असून आम्हाला उमेदवारी मिळत नाही साहेब. ही आमच्या राजकीय अन्याय आहे साहेब. आणि ज्या विशिष्ट समाजाचे तीन हजार लोकसंख्या असून त्यांना तीन पंचवार्षिक झालेले आहेत, त्यांना प्रतिनिधित्व करायची संधी साहेब. हा आमच्यावर राजकीय अन्याय आहे साहेब. आम्हाला जर आता यावेळेस आम्ही काल चिंतन बैठक घेतली साहेब, या बैठकीमध्ये मुस्लिम समाज, ओबीसी समाज, सर्व समाजाचे लोक होते. त्यांनी एकच मागणी केली का आता तुम्हाला उमेदवारी मिळाली पाहिजे, तुम्हाला तुम्हाला तुमचा हक्क मिळाला पाहिजे. साहेब, आम्ही आमच्या हक्कासाठी खूप भांडतोय तीन पंचवर्षासाठी, पण इथले प्रस्ताविक नेते हे आम्हाला आहे ना जातीय दोषामधून आम्हाला टाळाटाळ करतात साहेब. आमचा आमचा दोष आहे का साहेब? आम्ही बौद्ध झालो म्हणून, आम्ही मातंग झालो म्हणून, आम्ही ख्रिश्चन झालो, आमचा जातीय दोष आहे साहेब? आम्हाला सांगा. आता आमचं असं झालं का आम्ही जात बदलून घ्यावं का असं झालेलं आहे साहेब. म्हणजे एवढी मोठी जनगणना, एवढी साठ हजार लोकसंख्या असून सुद्धा जर आम्हाला डावलत असेल साहेब तर आमचा उपयोग नाही साहेब. काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला राज्य घटना दिली, संविधान दिलं, लोकशाही दिली आणि साहेब, असा मा- माझ्या माझा अभ्यास कमी असेल, पण ज्याची जास्त जनगणना असेल या तालुक्यामध्ये त्याला प्रतिनिधित्व करायची संधी मिळाली पाहिजे साहेब. म्हणून आपण आपण आलात, आम्हाला तुम्हाला बौद्ध, ख्रिश्चन, मातंग समाजाच्या वतीने तुम्हाला एक कळकळीची विनंती करतो साहेब, आमचा राजकीय अन्याय दूर करा आणि आम्हाला कधीतरी या श्रीरामपूरमध्ये एक समाजाला एक प्रतिनिधित्व करायची संधी द्या साहेब. आम्ही तुमचं आयुष्यभर आयुष्यभर अं, आम्ही मुख्यमंत्री साहेब आयुष्यभर ऋणी राहू साहेब. असे आणि मुख्यमंत्री साहेबांचं काम आणि तुमचं काम या महाराष्ट्रामध्ये खूप काही चांगलं आहे साहेब. तुम्ही शिवसेनेचे जे शिंदे साहेब असतील आणि तुम- तुमचे जे टीम असतील, हा कधीच समाजाला अन्याय होऊन देणार नाही साहेब, हे मला माहिती आहे साहेब. म्हणून आम्ही आमचे आमच्या संघटनेचे सर्व कार्यकर्ते समाजातून तुम्हाला कळकळीची विनंती करू साहेब, तर आम्हाला यावर्षी प्रतिनिधी द्या साहेब. आणि आम्ही तुम्हाला आश्वासन देतो का आम्हाला काहीच नको साहेब, पण तुम्ही अं, तुम्ही आमचं बघा, तुम्ही आम्हाला तिकीट द्या. तीस ते चाळीस हजारांनी लीड पुढे राहील साहेब. आणि दुसऱ्याला जर दिलं तर ते एक मताने तर आम्ही वीस तीस हजारांनी पुढे राहू साहेब. एवढे तुम्हाला आम्ही गॅरंटी देतो. थांबतो. जय हिंद, जय बुद्ध, जय महाराष्ट्र.
मी विधानसभेचा निरीक्षक म्हणून शिवसेनेचा इकडे आलेलो आहे आणि हा मतदारसंघ राखीव आहे, अनुसूचित जाती जमातीसाठी राखीव आहे आणि अनुसूचित जाती जमातीच्या लोकांच्या तसेच इतरही सर्व सर्व लोकांच्या भावना या समा या श्रीरामपूर मतदारसंघाबद्दल काय आहेत हे जाणून घेण्याचं माझं काम आहे आणि त्या भावना वरिष्ठांपर्यंत पोहोचवणं यासाठी मला निरीक्षक म्हणून इकडे नेमलेलं आहे. आज मी जे आज या सगळ्यांची इच्छा होती की आमचं म्हणणं तुम्ही ऐकून घेतलं पाहिजे, आमचे विचार ऐकून घेतले पाहिजेत, म्हणून मी आज इकडे आलो आणि त्यांचं म्हणणं त्यांनी सांगितलं की गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये बौद्ध समाजाला म्हणा, ख्रिश्चन समाजाला म्हणा किंवा मातंग समाजाला म्हणा, हा राखीव मतदारसंघ असून यांना न्याय मिळालेला नाहीये, त्यांना उमेदवारी मिळालेली नाहीये आणि ही खंत इकडच्या या सगळ्या मोठ्या प्रमाणात असलेल्या समाजामध्ये आहे. हा समाजही इथे बहुसंख्येने आहे, पण एक वेगळ्या प्रकारचं एक नरेटिव्ह इकडे खोटं नरेटिव्ह सेट केलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ते नरेटिव्ह असं आहे की यांना जर आपण दिली तर इतर समाज यांना मतदान करायला तयार नाही, असं काही लोकांनी खोटं नरेटिव्ह सेट केलेलं आहे असं यांचं म्हणणं आहे. हा, हा एक बागुलबुवा त्यांनी तयार केलेला आहे, असं काही नाही. त्यांचं मत आहे की ते लोकांमध्ये वावरतात, इतर समाजाचे लोकही तेच म्हणतायत की या समाजाला आतापर्यंत प्रतिनिधित्व का दिलेलं नाही, तर ते जर दिलं तर इतर समाज आणि हा सगळा बौद्ध मातंग किंवा ख्रिश्चन समाज एकत्र येऊन या उमेदवाराला निवडणुकीमध्ये निवडून देण्यासाठी समर्थ आहे आणि त्यासाठी त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. त्यांच्या भावना मी आमचे आदरणीय नेते एकनाथरावजी शिंदे साहेब, आदरणीय नेते श्रीकांत शिंदे साहेब आणि वरिष्ठ नेत्यांपर्यंत ह्या भावना मी नक्कीच पोहोचवणार, कारण माझं काम आहे की लोकांच्या भावना काय आहेत, मतदारसंघातल्या भावना काय आहेत त्या पोहोचवणं हे माझं काम आहे आणि त्यासाठी मी इकडे आलोय. ह्या भावना मी नक्कीच पोहोचवेल आणि त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न मी करण्याचा वरिष्ठांना त्याच्यावर कन्व्हिन्स करेल.
श्रीरामपूरमधील अ, आजी माजी खासदार आमदार जे अ, आता उमेदवारी अ, ज्यावेळेस उभं राहणार आहे त्यावेळेस जे संघात मतदारसंघात जे जाणार आहे त्यावेळेस आपण अ, त्या अ, त्यांना डावलणार का?
आणि पहिली गोष्ट, डावलण्याचा कोणाला प्रश्न येत नाही. डावलणारा मी कोण नाही, मी एक कार्यकर्ता आहे. माझं काम आहे विधानसभेचा निरीक्षक म्हणून इकडे येणं, इकडच्या लोकांच्या भावना. आता प्रत्येक जण तर वरिष्ठांकडे जाऊ शकत नाही, म्हणून पक्षाने निरीक्षक नेमतात.
हम्म.
निरीक्षकाचं काम आहे की पक्षाच्या या मतदारसंघातील लोकांच्या ज्या भावना असतील त्या भावना वरपर्यंत पोहोचवणं आणि त्या पोहोचवल्यानंतर त्याच्यामधून योग्य तो निर्णय घेण्याचे अधिकार हे आमच्या नेत्यांना आहेत. पक्ष तो निर्णय घेणार आहे. पक्ष ज्याला उमेदवारी देईल त्या उमेदवाराचं काम सगळ्यांनी करायला पाहिजे. हेच मी सगळ्यांना सांगितलं की तुम्ही पक्षाने जो उमेदवार देईल त्याचं काम आपण करणं भाग आहे, पण ह्याच्या बरोबर त्यांचं जे म्हणणं आहे ते ऐकून घेणं पण पक्षाचं काम आहे आणि ते पक्षापर्यंत पोहोचवणं हे माझं काम आहे आणि ते काम मी करतोय.
बरोबर.
त्याच्यामुळे ह्याच्यात कोणाला डावलण्याचा प्रश्न येत नाही. खासदार लोखंडे साहेब चांगल्या पद्धतीने लढले, दुर्दैवाने आम्ही हारलो ती सीट, पण याचा अर्थ असा नाही की ते शेवटी इकडचे माजी खासदार आहेत, निवडून आलेले आहेत दोनदा, त्याच्यामुळे या संपूर्ण मतदारसंघ शिर्डी मतदारसंघामध्ये त्यांचं नाव आहे, त्यांना डावलण्याचा प्रश्नच येत नाही. दुसरे भाऊसाहेब कांबळे आहेत, ते आता पक्षामध्ये आलेले आहेत, तेही माजी आमदार आहेत. त्याच्यामुळे हे दोन्ही दिग्गज नेते आहेत, या दोन्ही नेत्यांचं फॅन फॉलोईंग इकडे आहे. पण त्याचबरोबर बाकीचा जो समाज आहे, इतर समाज आहे, मराठा आहे, बाकीचे इतर समाजाचे जे लोक आहेत त्यांचंही म्हणणं काही वेगळं म्हणणं आहे. तर प्रत्येकाचं म्हणणं ऐकणं आमचं काम आहे. त्याच्यामुळे आम्ही कोणाला डावलणारे नाही. आम्ही प्रत्येकाचं म्हणणं वरिष्ठांकडे मांडणार आणि वरिष्ठ त्याच्यातून योग्य तो निर्णय घेतील आणि जो निर्णय घेतील त्या निर्णयाशी आम्ही एकनिष्ठ राहू आणि त्या उमेदवाराला निवडून देण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करू.
बौद्ध, ख्रिश्चन आणि मार्तन ह्या समाजाचे तीन पंचवार्षिक पासून दुरावले गेलेले उमेदवारीला, तर अ, तुम्ही हे स्थानिक उमेदवारी देणार का?
बघा, मी परत एकदा सांगतो, मी उमेदवार देणारा कोण, मी कार्यकर्ता आहे.
हम्म.
आता इकडे जे स्थानिक नेते आहेत, स्थानिक या समाजातील लोक आहेत, ते दुरावले गेलेत का? तर दुरावले गेले. त्यांना उमेदवारी दिली नाही का? तर दिलेली नाही. त्यांना उमेदवारी मिळणं आवश्यक आहे का? तर लोकसंख्येच्या हिशोबाने आवश्यक आहे. हे सर्वसाधारण उत्तरं झाली. पण शेवटी निवडणुका या जिंकण्यासाठी जिंका कराव्या लागतात आणि त्यासाठी जो निर्णय असतो तो वरिष्ठ पातळीवर घेतला जातो. त्याच्यामुळे तो निर्णय वरिष्ठ पातळीवर होईल.
पण यांचं पण म्हणणं वरपर्यंत गेलं पाहिजे ना, तर ते म्हणणं पोहोचवण्याचं काम माझं आहे. वरिष्ठ त्याच्यावर निर्णय घेतील. उद्या मी जे बोलेल त्या निर्णय, मी जे सांगेल मांडेल, कदाचित त्याच्यामध्ये त्यांना बरोबर वाटेल, ते त्या दृष्टीने निर्णय घेतील, किंवा मी सांगितलेलं त्यांना <clears throat> बरोबर वाटणार नाही तर ते वेगळा निर्णय घेतील. त्याच्यामुळे निर्णय हा पक्षांच्या नेत्यांवर अवलंबून आहे. आमचं काम आहे, आम्ही दूत आहोत, दूताचं काम आहे सगळ्या गोष्टी पोचवणं, आणि दूताला कोण मारत नाही. त्याच्यामुळे माझं काम आहे ऐकायचं आणि वरिष्ठांपर्यंत पोचवायचं, आणि एवढं बघायचं की वरिष्ठ जो उमेदवार देतील त्याला सगळ्यांनी मिळून काम करायला सगळे तयार झाले पाहिजेत. त्यांना तयार करणं, त्यांना कामाला लावणं आणि आमचा शिवसेनेचा उमेदवार श्रीरामपूर मधून निवडून आणणं हे माझं पहिलं काम आहे आणि ते काम मी उत्तमरित्या पार पाडणार.
आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी किशोर अभंग.
विनम्र आणि तत्पर सेवा म्हणजेच जय माता दी मोबाईल शॉपिंग.
चला
चला तर मग आजच खरेदी करा आपला आवडता मोबाईल आपल्या जय माता दी शॉपीतून.
तूफान भी सोचे जिद तेरी कैसी, ऐसा जुनू है किसी में का. बहता चला तू, उड़ता चला तू, जैसे उड़े बेधड़क आंधिया. बहता चला तू, उड़ता चला तू, जैसे उड़े आंधिया. मंजर है ये नया, मंजर नया.
माझं नाव ऋषी संजय नारांगे, जय मातादी मोबाईल शॉपीचे ओनर आहेत. आपल्याकडे सगळे मॉडेल आहे, आयफोन पासून छोटे नोकिया पर्यंत सगळे मॉडेल आहे. आपल्याकडे सगळ्या मोबाईलची चार वर्षापर्यंत सर्व्हिस आहे. काही प्रॉब्लेम कस्टमरला आल्यावर आम्ही स्वतः सर्व्हिस सेंटरला पाठवतो. आणि समजा कोणी म्हातारे वगैरे मोबाईल घेऊन गेले, त्यांना काही कळत नाही, तर आम्ही दुसरे कस्टमर सोडून पूर्णपणे टाइम देतो की ते कस्टमरला सॅटिस्फॅक्शन पाहिजे. जे कळत नाही ते पूर्ण समजवून सांगतो. आपल्याकडे ऍक्सेसरीज पण सगळे ब्रँडेड आहे. आपण चायना कोणते ऍक्सेसरीज पण ठेवत नाही. आणि ग्लास कव्हर सगळे प्रकारचे आपल्याकडे ऍक्सेसरीज अवेलेबल आहेत. एक वेळ आवश्यक भेट द्या.
आमचा पत्ता मेन रोड, लोकमान्य टिळक वाचनालय समोर, श्रीरामपूर. संपर्क करा नऊ एक सात पाच आठ आठ सहा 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 सहा, आठ सहा सहा आठ तीन सहा तीन सहा दोन एक. करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी दिलेल्या स्क्रीनवर संपर्क करा.